दादू, धर पैसे. खाऊ खाशील ना? दुकान आहे का? हे दुकान आहे का? बाय कर, बाय बाय कर, बाय. नमस्कार, आज आलोय वाकी धरणावर. वाकी धरणावर बोलले मासे वामटे लागताय, त्याचे मग ट्राय करायला. काय काम नव्हतं तर चाललोय इकडे, कॉल होय म्हणून बसायचंय. पाहू आता धरणावर जाऊन पाहू काय लागतंय काय नाही, कोणती शिकार होते, दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. ज्या मोठी वांबट लागले पा धरणावर आलतो. हे पा अर्धा आहे पाऊण किलोची हाऊसच झाली, दम लागला. हे आपण पर वर आलो धरणा कोण सटकली ना ते धरता येत नाही. पा केवढी मोठी कशी शिकार आज आमची, खतरनाक काम. बापरे, इथं त्याच्यापेक्षा मोठे एखाद किलो. दमच काढला डायरेक्ट वडायला. एक नंबर शिकार हो राहिले, लय काट मारित आहे. चला परत शिकार करू. वाम या एवढा भेटला मटेरियल आज. वाम पण आहे. ए कुठे? हा, दोन वामटी, एक एक चिलापी. मस्त रेसिपी आता. वरून मीठ मस्त हलवून द्यायचं. एक नंबर भाजी होते. थोडा पाणी टाकायचं, बस. मस्त होता एक नंबर.
पुराने हिट से मच्छर मारने के लिए बहुत बार स्प्रे करना पड़ता, लेकिन अब नहीं। आ गया है नया डिटर्जेंट से घिसते तो
डिटर्जेंट हटाओ, हार्पिक बाथरूम क्लीनर की चमक लाओ। ये जिद्दी दाग हटाए, करे 10 गुना ज्यादा साफ। Harpic bathroom cleaner, bathroom जगमगाए
तो दिन बन जाए.